भूमिगत मेट्रोला ताडपत्रीचा आधार. पावसामुळे भूमिगत मेट्रो बंद पडू नये याकरिता उपाययोजना. कोल्हापूर हद्दवाढीला वीस गावांनी केला विरोध. सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी समिती आक्रमक. विशालगडावर अटींसह कुर्बानीला हायकोर्टाची परवानगी. सार्वजनिक किंवा खुल्या जागेवर मात्र कुर्बानीस मनाई. चांदीचे भाव पुन्हा वाढले. चांदी पुन्हा एक लाखांवर. चांदीच्या भावात अडीच हजार रुपयांनी वाढ, तर सोन्याच्या भावातही पाचशे रुपयांनी झाली वाढ. ठाण्यातील कोलशेत साकेत रस्त्यावर वाहतूक कोंडी. साकेत ब्रिज जवळ भंगार घेऊन जाणारा टेम्पो उलटला. नियंत्रण सुटल्यानं झाला अपघात. बीड जिल्ह्यात पावसामुळे शेतकऱ्यांकडून मशागतीच्या कामांना आला वेग, तर काही शेतकऱ्यांची पेरणीचीही लगबग. पुण्यात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात. शहरातील अनेक भागात मुसळधार पाऊस. हिंगोलीमध्ये पावसामुळे भाजीपाला पिकांना फटका. बाजारात भाजीपाला आवक घटल्यामुळे भाव वाढले. हिंगोलीच्या बाबुळगावामध्ये पत्नीकडूनच पतीची हत्या. मद्यधुंद पतीनं मारहाण करताना बचाव करताना पत्नीकडून हत्या. अकोला इथं किरकोळ वादातून युवकाची धारदार शस्त्रानं हत्या. या घटनेमुळे परिसरात खळबळ. आरोपी पोलिसांच्या ताब्यात.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.